नमस्कार महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं आपल्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. इयत्ता चौथी व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी नव्याने स्कॉलरशिप परीक्षा घेण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे आपण आज पाहतोय की इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा या वर्षीपर्यंत घेण्यात येणार आहे. म्हणजेच यावर्षी पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होईल, परंतु येणाऱ्या वर्षांमध्ये आपण जर पाहिलं तर फक्त सातवी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा असेल. यावर्षी म्हणजेच सातवी, आठवी, चौथी, पाचवी या दोन्ही वर्गांच्या परीक्षा होणार आहेत. हा संभ्रम बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहे की मग चौथी सातवीसाठी झाली, मग पाचवी आठवीची होणार आहे का? तर पाचवी आठवीची यावर्षी होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता या विद्यार्थ्यांसाठी नक्की काय पत्र आलेलं आहे ते आपण समजून घेऊया आणि त्याचे नियम नक्की काय आहेत ते सुद्धा पहा. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी असे त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहेत. आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं पाचवी ऐवजी चौथीसाठी आणि आठवी ऐवजी सातवीसाठी असा त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. आता पहा, आपण जर पाहिलं तर तिसरा मुद्दा आपण त्या ठिकाणी समजून घेऊया. सदर बदलाची अंमलबजावणी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षसत्रापासून करण्यात यावी. त्यामुळे सन 2025-26 या शैक्षणिक सत्रात एकच वेळी बाब म्हणून पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारणतः फेब्रुवारी 2026मध्ये, म्हणजे या वर्षीचं आपण जर पाहिले तर पाचवी आठवीची परीक्षा फेब्रुवारी 2026मध्ये होणार आहे. आणि दुसरी गोष्ट जर पाहिलं तर चौथी आणि सातवीची देखील परीक्षा होईल आणि या परीक्षेचे आयोजन साधारणतः एप्रिल किंवा मे 2026च्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. तेच जर आपण पाहिलं तर चौथा मुद्दा त्यांनी दिला आहे पहा, सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन 2026-27 पासून पुढे इयत्ता सातवी व चौथीसाठी नियमितपणे करण्यात यावे. म्हणजे आपण जर पाहिलं तर आता या वर्षीच फक्त पाचवी आठवीची परीक्षा होईल. येणाऱ्या बॅचला जर पाहिलं म्हणजे असं व्हायला नको की चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना परत ते म्हणायचे की आम्हाला पाचवी सहावी पाचवी आणि आठवीला परीक्षा नाही, म्हणून त्यांची यावर्षी घेणार आहे एप्रिलमध्ये, एवढं लक्षात ठेवा. आता पुढे पहा, त्यांनी सांगितलंय सदर शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांना सुद्धा ही परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. सदर परीक्षेच्या आधारे सर्व शासकीय शाळांतील शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन करण्यात येऊन त्याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात गोपनीय अहवालात करणे बंधनकारक राहील. म्हणजेच शिक्षकांचं अतिशय महत्त्वाचं जे सेवा पुस्तक आहे त्याच्यामध्ये देखील याची नोंद होणार आहे. पहा, लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
पोलीस बंदोबस्त. सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे गोपनीय साहित्य ठेवण्याच्या जिल्हा तालुका परिरक्षक केंद्रास परीक्षा साहित्य प्राप्त झाल्यापासून परीक्षेनंतर परीक्षा परिषदेस सुपूर्त करेपर्यंत तसेच परीक्षेच्या दिवशी सर्व शिष्यवृत्ती परीक्षा केंद्रावर निशुल्क पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा 7वी स्तर करिता अटी व शर्ती पुढील प्रमाणे आहेत. पहा, तर याच्यामध्ये कुणीही बसू शकतं, शासकीय अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्य शाळांमधील विद्यार्थी सदर शिष्यवृत्ती परीक्षा देण्यास पात्र राहतील. म्हणजे जसं NMMSचे विद्यार्थी आपण जर पाहिलं तर स्वयं अर्थसहाय्यितवाले बसत नाही आहेत, पण इथे सर्व बसू शकतात, लक्षात ठेवा. CBSE, ICSE व इतर अभ्यासक्रम राबविणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना सदर शिष्यवृत्ती परीक्षेत प्रविष्ट होण्यासाठी शासन खालील अटींच्या अधीन राहून मान्यता देत आहे. म्हणजे CBSE असेल, ICSE असेल किंवा इतर जे बोर्ड आहेत त्या विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी बसू शकतात. तर इथे पहा, सदर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या शासन निर्णयान्वये सुधारित केल्यानुसार वयाची अट राहील. सदर विद्यार्थ्याकडून शिष्यवृत्ती परीक्षेस या शासन निर्णयान्वये बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांप्रमाणे विहित शुल्क आकारण्यात येईल. सदर विद्यार्थ्याची स्वतंत्र राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी वेगळी असणार आहे. त्यांची गुणवत्ता यादी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीतील संपूर्ण राज्यातील पहिल्या 100 विद्यार्थ्यांची व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीकरिता प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या 25 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. पहा, जे पहिले 25 विद्यार्थी जिल्हा स्तरावरती निवडले जातील, ICSE आणि CBSE किंवा इतर बोर्ड असेल. सदर गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाईल व गुणानुक्रम कळवण्यात येईल. मात्र त्यांना शिष्यवृत्तीची रोख रक्कम दिली जाणार नाही. हा मुद्दा महत्त्वाचा आहे, जो की इतर विद्यार्थ्यांना ती दिली जाते. आता वयोमर्यादा पहा, त्यांनी सांगितलेलं आहे. पात्र कोण आहे मगाशी सांगितलं, महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, चौथी आणि सातवी शिकत असावा असा विद्यार्थी त्या ठिकाणी पाहिजे. तो विना अनुदानित असेल, स्वयं अर्थसहाय्यित असेल, विना किंवा कायम विना अनुदानित असेल, शासकीय तर असणारच आहेत, अनुदानित विद्यार्थी तर सहभागी असतात. आता वय पहा, वय जर पाहिलं तर सर्व प्रवर्ग 10 वर्ष इयत्ता चौथीपर्यंत आहे. कमाल म्हणजे जास्तीची, म्हणजे सर्वात जास्त 10 वर्षापर्यंत त्याचं वय पाहिजे. दिव्यांग असेल तर 14 वर्ष. तेच जर आपण पाहिलं तर उच्च प्राथमिकसाठी म्हणजे थोडक्यात काय सांगितलं त्यांनी, चौथीच्या विद्यार्थ्याचं 4 आणि 6 म्हणजे 10 वर्षाचा असतो, साधारणतः 10पेक्षा कमी असतो खरं तर तो 10व्या चौथीत त्यांनी प्रवेश घेतलेला असतो, तर 10 वर्षापेक्षा लहान पाहिजे तो. ओके, उच्च प्राथमिकचा जर पाहिला तर म्हणजे सातवीचा जर पाहिलं तर 7 आणि 6 13 वर्षाचा, म्हणजे तो सुद्धा 13 वर्षाचं त्या ठिकाणी सहभागी होऊ शकतो. दिव्यांग जर पाहिलं 14 वर्ष आणि 17 वर्ष आहे. सदर शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण घोषित करण्यात येणार नसून शिष्यवृत्तीस पात्र किंवा अपात्र असे घोषित करण्यात येईल. शिष्यवृत्तीस पात्रतेसाठी प्रत्येक पेपरमध्ये किमान 40% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. प्रत्येक पेपरमध्ये 40%पेक्षा कमी गुण प्राप्त करणारे विद्यार्थी शिष्यवृत्तीस अपात्र राहतील. जिल्हानिहाय मंजूर शिष्यवृत्तीच्या संचानुसार अशा पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीस पात्र घोषित करण्यात येईल. पहा, परीक्षेची तारीख दिलेली आहे. आता आपण जर पाहिलं तर जे या वर्षीचे विद्यार्थी आहेत त्यांची तारीख फेब्रुवारी आहे आणि म्हणजे यावर्षी 5वी 8वीला आहेत ते विद्यार्थी, आणि जे चौथी आणि 7वीला आहेत त्यांची साधारणतः त्यांनी सांगितलेलं आहे की एप्रिल आणि मेमध्ये परीक्षा होईल. अर्ज पहा, तुम्हाला मुख्याध्यापकांमार्फत ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ठरवलेल्या वेळापत्रकानुसार सादर करावेत. आता त्याची परीक्षा शुल्क पण दिले त्यांनी. प्रवेश शुल्क 50 रुपये आहे, परीक्षा शुल्क 150 आहे. आता तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतील त्यानुसार तुम्हाला ही परीक्षा शुल्काची फी भरायची आहे. आपण जर पाहिले तर मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड असे अनेक भाषांमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा देता येईल, लक्षात घ्या. आता अभ्यासक्रम कोणता असणार आहे पहा, अभ्यासक्रम त्यांनी दिला आहे. पहिली ते चौथीच्या पाठ्यक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी व इयत्ता पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात येईल. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कठीण स्वरूपाचे 30% प्रश्न आहेत, मध्यम स्वरूपाचे 40% आहेत, सोपे प्रश्न 30% आहेत, लक्षात ठेवा. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप दिलेले आहे पहा. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी या दोन्ही परीक्षांसाठी उत्तरांच्या 4 पर्यायांपैकी एकच पर्याय अचूक असेल. म्हणजे आता आठवीला थोडासा वेगळा क्रम होता, पण आता आपण जर पाहिलं तर इथे एकच पर्याय असणार आहे पहिली, चौथी आणि सातवीसाठी. जे की यावर्षी पाचवीसाठी आपण जर पाहिलं होतं 4पैकी एक पर्याय होता, परंतु आठवीसाठी काय होतं 20% प्रश्नांना आपण पाहिलं होतं की 2 पर्याय असायचे, ते असणार नाहीत इयत्ता सातवीच्यासाठी. प्रथम भाषा पहा, आपण जर पाहिलं 25, चौथीसाठी पहा प्रथम भाषा 25 प्रश्न 50 गुण, गणित 50 प्रश्न 100 गुण. एकूण जर पाहिलं तर 1.5 तासाचा कालावधी असणार आहे 150 गुणांसाठी, लक्षात ठेवा. म्हणजे प्रश्न 75 आणि वेळ असणार आहेत 90 मिनिटे. तेच जर पाहिलं तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजे तृतीय भाषा जर पाहिलं तर इंग्रजी असते बऱ्याच जणांची, जर इंग्लिश मिडियमचा असेल तर त्याची मराठी असते. तर याच्यामध्ये 25 प्रश्न आणि 50 गुण. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी 50 प्रश्न 100 गुण. एकूण जर पाहिला 1.5 तासाचा कालावधी 90 मिनिटे आणि 75 प्रश्न सोडवायचे 150 गुणांसाठी. आता शिष्यवृत्ती किती असते पहा, 3 वर्ष ही शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. तुम्हाला हे पत्रक मी आपल्या टेलिग्राम चॅनेलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दुसरी गोष्ट, Live क्लास आपल्या चॅनेलवरती चालू होत आहेत, त्यालासुद्धा सर्वांनी जॉईन करा. बघा इथे त्यांनी सर्व दिलं आहे, IFSC code वगैरे, तुमच्या बँकेचा डिटेल्स वगैरे लागणार आहे. 3 वर्ष तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळेल. आता याच्यानुसार तुम्हाला ग्रामीण भाग आणि शहरी भाग असं सुद्धा त्या ठिकाणी तुमची निवड केली जाते. आता हे परिपत्रक व्यवस्थित वाचा तुम्ही. 500 रुपये तुम्हाला प्रतिमहा म्हणजे 5000 रुपये प्रतिवर्ष, 3 वर्ष म्हणजे 15,000 रुपये साधारणतः चौथीला मिळतात आणि सातवीला सुद्धा 7,500 रुपये, म्हणजे 7 त्रिक 21 आणि 22 म्हणजे 22,500 रुपये तुम्हाला साधारणतः मिळतील 3 वर्षामध्ये. चांगली गोष्ट आहे. 22,500 रुपये म्हणजे तुमचं ज्युनियर कॉलेजचं सुद्धा शिक्षण पूर्ण होईल, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. ओके, अशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. संख्येनुसार विद्यार्थी उपलब्ध न झाल्यास सदरच्या शिल्लक संचाकरिता, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांसाठी राज्य गुणवत्ता यादीसुद्धा दिलेली आहे तुम्हाला. अशा पद्धतीचं हे खूप महत्त्वाचं पत्र आहे आणि त्यानुसार त्यांनी किती विद्यार्थी कुठं असणार आहे, राष्ट्रीय ग्रामीण भागामध्ये रायगडचे 10 विद्यार्थी, ही संख्या पाहून घ्या. ग्रामीण सर्वसाधारण किती असणार आहे, शहरी किती असणार आहे, हे साधारणतः त्यांनी दिलेलं आहे. पहा, शिष्यवृत्तीचे संच प्रकार निहाय संच दिलेले त्यांनी. हे संच शिक्षक तुम्हाला त्या संदर्भात डिटेल माहिती सांगतील. ओके, तर सर्वांना ऑल the best आहे. चांगल्या पद्धतीने सर्वांनी अभ्यास करा. आपले संच किती आहे ते पाहून घेऊ शकता. शिष्यवृत्तीचे संच देण्यात आलेले आहेत पहा. तर ही संचांची माहिती या ठिकाणी आपण पाहतोय. आपल्या जिल्हा आणि आपला तालुका कोणता आहे, तालुक्यानुसार ही माहिती दिलेली आहे तुम्हाला. पहा, साताराचा असेल, पलूस आहे, रत्नागिरीचं संगमेश्वर, लांजा वगैरे आपण जर पाहतो, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री आहे, जालना, हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. सर्वांनी ती पाहून घ्या. शिक्षकसुद्धा तुमची ही PDF पाहतीलच. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित डिटेलमध्ये पाहू शकता. आता या संदर्भात अजूनही तुम्हाला एक पत्र येईल की फॉर्म भरण्यासंदर्भात चालू झाल्यावरती तुम्हाला त्याची माहिती मिळणार आहे. बघा, या ठिकाणी शिष्यवृत्तीचे मासिक दर पण दिलेत त्यांनी, मासिक दर दिलेले आहेत आणि कोणते पाहिजे, 2 ग्रामीणचे असतात, शहरी ग्रामीण आणि म्हणजे त्याचं उत्पन्नाची अट वगैरे काय असेल ते पण दिलेलं आहे. तर सर्वांना ऑल the best आहे. Thank you so much, all the best all my dear. लाईव्हसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. सर्वांना all the best, thank you so much.